गेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील महिलांना मध्ये सध्याच्या लाडक्या बहिणीला राशन दुकानातून साडी वाटप कार्यक्रम हाती घेतला होता. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितामुळे काही ठिकाणी हे वाटप थांबविण्यात आलं. निवडणुका संपल्या, त्या साड्या नेमकं कुठे गेल्या असा प्रश्न आता गावागावात लाडक्या बहिणी सरकारला विचारत आहेत. दुसरीकडे पालघर जिल्ह्यातील आदिवासी महिलांनी वाटप करण्यात आलेल्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या आम्हाला काहीच नको, हाताला काम द्या अशी मागणी करत सोमवार तहसीलमध्ये या साड्या प्रशासनाच्या अंगावर फेकल्या होत्या. यामुळे सरकारला खूप मोठी चपराक्रिया माध्यमातून मिळाली होती. मात्र सरकारनं यातून बोध घेण्याऐवजी पुन्हा एकदा लाडक्या बहिणीच्या नावानं खिचडी वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला. त्याऐवजी शेतकऱ्यांच्या शेतमाला योग्य भाव, मजुरीला चांगले तर दवाखाना आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी इत्यादी गोष्टी पुरवावी, अशा फक्त योजना बंद कराव्या अशी मागणी सार्वत्रिक होत आहे. मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशन, यूट्यूब चॅनल आणि आमच्या ब्लॉगर वेबसाईटला भेट देणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. यासाठी मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आपण आपल्या व्यवसायाची जाहिरात वरील तीनही प्लॅटफॉर्मवर फक्त 10 रुपयात करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा.